यो मित्राकरशी मागलेला पाग आहे. आपल्याला जास्त पाग टाकायची माहिती नाही, पण तसाच टाकू आपण. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा चाललो मी पागाला. पाग बघा आपला मित्राचाच आहे, घेऊन आलो पुन्हा एकदा. तर आज एकटाच आहे, त्याच्यामुळं काय व्हिडिओ जास्त दाखवता येणार नाही, पण जे काय मासं बिसं भेटतील ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवेन. तर चला, शेवटचं पाणी राहिलेलं आहे, पाणी पण कमी झालं आहे, त्याच्यामुळं चाललो आहे मी मच्छी पकडायला, ती पण पागाशी. मला वाटत नाही जास्त भेटेल, कारण लोकाही खाली पण असेल, किती दिवसांशी चाललो आहे, कारण त्यांना मच्छी बहुतेक सोरवलेली आहे ना, ती गायब केली लोकांनी. पण चला, शेवटचा राहिला आहे तो पकडायला चाललो आहे. पाणी पण कमी झालेलं आहे, म्हणून तर आज प्लॅन केला आहे मच्छी पकडायचा. यो मित्राकरशी मागलेला पाग आहे. आपल्याला जास्त पाग टाकायची माहिती नाही, पण तसाच टाकू आपण, कारण शिकलो तर पुढं आपण पाग घेऊ, मग मच्छी पकडायला जात जाऊ. तर चला, आता चालत चालत चालू आहे रस्त्यांशीच, जाम लांब जायचं आहे, कारण चालत चालत आहे ना जी मजा येते ना ती वेगळीच मजा येते. गाडीवर जावाचा त्यात काय मजा नाही, चालत चालत कसा तो व्यायाम पण होत आहे आणि जंगल सफारीचा आनंद पण भेटत आहे, म्हणून तर चालत आलो आहे. आणि कसं आहे, जंगलात कसं मोकळी हवा आणि शुद्ध हवा असते, मस्त निसर्गरम्य वातावरण आणि मोकळी हवा, त्याच्यामुळं चालत जावायला आहे ना वेगळीच मजा येते. तर आज आपल्याबरोबर कोणच नाही, कसं आहे नाही तर कोण ना कोण बरोबर असते, पण आज दुपारचा टाईम आहे, सगळीजणं कुठं कामाला बोला, कोण कॉलेज बिलेजला गेला असेल, त्याच्यामुळं बरोबर कोण नाही, तर एकटाच होतो घरात. सुट्टीचा पण दिवस आहे. तर चला बोलू, प्लॅन करते जावाचा आता मच्छी पकडायला. बघा भेटते का नाही ते, वाटत नाही, कारण लोकांनी मला वाटते पलवली असेल, कारण आपला कसा टाईम जास्त कामावर असतंय. सुट्टी कधी भेटली तर मग fishing ला जातो, चिंबोरी बोला, fishing ला बोला किंवा जंगल सफारीला बोला, असा टाईम काढायला लागते. कामाच्या वेळान आपल्याला टाईम भेटत नाही जास्त, तेच म्हणलं. रस्त्यांशी चालत चालत चाललो आहे. इकडं बघा ठाकूर लोक आहेत, त्याही मलं बनवण्यासाठी हे बघा मल्यांची सोय करण्यासाठी बघा सगळी तयारी चालू आहे. या त्यांच्या झोपड्या आणि शेता आहेत ना, याच्यात ते मलं करणार आहेत. बघा शेताचा आनंद कसा घेणार आहेत ते. तिकडे त्यांचं मलं होणार आहे. आणि हे त्यांच्या झोपड्या, कसला भारी वाटत असेल ना, वारा बिरा मस्त आणि शांत वातावरण आणि त्या जंगलान काय मजा वेगळीच. या बघा कोंबड्या बिंबड्या त्यांच्या सगळ्या, काय भारी ना. इकडं सगळा जंगल एरिया. चला आपण चालत चालत चाललो. इकडं यांचं हे बघा मल्यांसाठी पाट तयार केलं. हे बघा आता इथं काकड्या, शिरालं, घोसालं सगळा लावतील. आणि आपण चाललो fishingला, पागाला. शहरापेक्षा आहे ना गावा ठिकाणी बरा वाटते, कारण झाडा, निसर्ग, शेता न त्या गावाचा राहणीमान वेगळाच असतंय. खरंच गावा ठिकाणी बरा वाटतंय. शहरान कसा नुसतं गाड्या, प्रदूषण, नुसता आवाज गाड्यांचा, त्याच्यामुळं शहरापेक्षा गावा ठिकाणी बरा वाटतंय. असं नाही का शहर नसते चांगला, तर कामाविमासाठी शहराकडं जावायला लागते, पण गावा ठिकाणी कसा मन रमून जाते, त्याच्यामुळं गाव बरा वाटते. आणि असा जंगल एरिया असला, प्रत्येकाच्या गावात असतं या जंगल एरिया, तिकडं फिरायला, पार्टीसाठी बोला, कुठं fishing मिशिंगला बोला, कुठं एकत्र पार्टी बोला, ती वेगळी मजा येते. न त्यात असा जंगल असला तर अजून भारी, कारण सावली पण असते झाडांची आणि तिकडचं वातावरण असते ना तो वेगळाच असते. कुठली पण पार्टी करा, पार्टीला म्हणजे काही रेसिपी बनवताव ना त्याला वेगळीच चव येते, लय भारी. चला हे असा जास्त नाही बोलत मी, चालत चाललो आहे मी, कारण तिथं व्हिडिओ डायरेक्ट आपल्याला काढता येणार नाही, कारण पाक टाकायला एकटाच आहे आणि व्हिडिओ काढता नाही येणार. तर जी काही भेटेल ते दाखवेन तुम्हाला. चला, पाणी बघा सगळा पूर्ण आटलाय, थोडाच राहिलाय खड्डन. तर यान आपल्याला मच्छी पकडायची आहे. आणि बाजूला एक खड्डा आहे छोटा, तो दाखवतोय. याच्यात मासा आहेत वाटतंय, पलवले तर असतील पण काहीतरी आहेत. आणि बाजूला एक आहे बघा, याच्यात पावसाळचे मी फंटूस मासं, वरस आणि जितारा सोडवलेला. हे बघा काहीतरी उमालला तया, हे बघ याच्यात. तर चला सुरुवात करते पाक टाकायला आता.
तर fishing ला गेलो, हे बघा कती पाक टाकलं, नुसता पाला न काठ्या. पाक ठेवला आता पिशवीन. तर मित्रांनो, चला आता 10-12 पाक टाकलं, एकान पण एक टाप नाही आला मच्छीचा. सगळी मच्छी कोणी गायब केली, त्याच्यामुळं आपल्याला काय भेटलेलं नाही. सोडवलेली मच्छी, पण त्यांना काय नाही भेटला. मधीन आलेलं तर जवळजवळ 8-9 टापा भेटलेली, म्हणजे फंटूस मासा नाही, खौल मासा ना. अगोदर म्हणजे गलाव भेटलेलं 25-30 टोटल, बाकी सगळी मच्छी गायब केली कोणी. जाऊ दे, खाऊ दे, कारण काय माहिती आहे, जो राखतो त्याला काहीतरी आशा असते का आपण मच्छी सोडवली. पण जे कोण नेतान त्यांना वाटला पाहिजे का ज्यांनी मच्छी सोडवली त्याच्यासाठी ती मच्छी असते. तर तुम्ही मच्छी पलवताना विचार करा, कारण त्याला सोडवायला आणि तिथं राखण करायला किती त्रास असते. तर जे पलवतान त्यांना काय आयतीत मच्छी भेटते. तर जाऊ दे, झाला गेला तर जाऊ दे. चला तर अशाच भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. काहीच नाही, आज काम 25 करायला आलेलो, 25 काम झाला नाही. 25 काम करायला काय मच्छीच नाही ठेवली तर काय 25 काम करू. चला.